Hello friends, Delish Marathi किचनमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कैरीची चटकदार चटणी. ही चटणी अवघ्या दहा मिनिटात बनते आणि आपल्या जेवणाची लज्जत वाढवते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी दोन आंबट कैरी घेतलेले आहेत आणि त्याचे साल काढून त्याचे तुकडे केलेले आहेत. गूळ घ्यायचे आपल्याला, एक चमचा गूळ आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गोड कमी जास्त करू शकता. सात ते आठ लसूण पाकळ्या आहेत, एक चमचा लाल तिखट आहे, चवीपुरतं मीठ आहे आणि फोडणीचं साहित्य कढीपत्ता, मोहरी, हिंग आणि हळद. चटणी बनवण्यासाठी इथं मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये लसूण, गूळ, कैरीचे तुकडे, तिखट मीठ हे सगळं घालून आपल्याला छान बारीक वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान असं आपण वाटून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये तयार केलेली फोडणी घालून देऊ. तेल कडकडीत गरम झालेलं होतं, मी फोडणी छान दिलेली आहे आणि तयार करून ठेवलेली आहे. आता आपण ह्या चटणीमध्ये ही फोडणी मिक्स करून घेऊ. तुम्ही बघू शकता अवघ्या दहा मिनिटात आपली ही आंबट गोड चवीची कैरीची चटणी तयार आहे. ही चटणी जर तुम्ही जेवणात घेतली ना तर अर्धी एक पोळी जास्तच खाल. फ्रेंड्स, ही रेसिपी नक्की ट्राय करा. माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much.